नमस्कार शेतकरी बंधूंनो, यंदाच्या वर्षी मान्सूनपूर्व पावसाने उजनी धरणात 25 TMC पासून अधिक पाणीसाठा सध्या जमा झालेला आहे. ही एक आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. आज सोमवार 2 जून 2025 उजनी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले असून आवकमध्ये उजनी धरणात किती घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. उजनी धरणाची एकूण परिस्थिती काय आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी आपण अजूनही आपल्या हवामान आणि परिसर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर आज सोमवार सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात 5681 क्युसेक्सने आवक सुरू असून काल सायंकाळी आवक ही 6375 क्युसेक्सने एवढी होती. उजनी धरणात 77.72 TMC एवढा पाणीसाठा जमा झाला असून यातील उपयुक्त पाणीसाठा हा 14.7 TMC इतका आहे. तर आज सकाळच्या आलेल्या अपडेटनुसार उजनी धरण 26.25% एवढं भरलेलं असल्याची माहिती आज जलसंपदा विभागाने दिलेली आहे.